जैन गुरुकुलच्या विद्यार्थ्यांचे कोंडी येथे वृक्षारोपण. एक पेड माँ के नाम उपक्रमांतर्गत कार्यक्रम. श्री एलक पन्नालाल दिगंबर जैन पाठशाळा संचलित Shri Digambar जैन गुरुकुल प्रशाला, इको क्लब व स्काउट गाईड यांच्या संयुक्त विद्यमाने शासनाच्या 10 कोटी वृक्ष मोहिमेला बळकटी देण्यासाठी व एक पेड माँ के नाम या मोहिमेअंतर्गत कोंडी गावात वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मुख्याध्यापक राजकुमार काळे, सरपंच सुहासिनी निंबाळकर, उपसरपंच शिवाजी नीळ, ग्रामपंचायत सदस्य नवनाथ निंबाळकर, मेडिकल अधिकारी सुभाष कांबळे, उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, इको क्लब समन्वयक प्रणील माणिकशेटे, हरित सेना विभाग प्रमुख संजय भस्मे व गाईड कॅप्टन तृप्ती माणिकशेटे यांच्यासह पंचकोशीतील प्रतिष्ठित व्यक्ती, विद्यार्थी व पालक उपस्थित होते. शासकीय रुग्णालय व दर्गा परिसरात प्रशालेचे विद्यार्थी, शिक्षक व पालकांनी वृक्षारोपण केलं. या मोहिमेत प्रशालेत शिकणाऱ्या कोंडी व परिसरातील 17 गाईड्स व 63 विद्यार्थी विद्यार्थिनींनी प्रत्येकी एक झाड लावत सहभाग नोंदवला. कस्तुरबाई शिक्षणशास्त्र महाविद्यालयाच्या विद्यार्थी शिक्षकांचेही यावेळी सहकार्य लाभले. अशाच गुरुकुल अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका.